काश्मीर खोऱ्यातील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी 26 पर्यटकांचा जीव घेतला आणि याचाच बदला भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करत ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानातील तब्बल 9 दहशतवादी स्थळं बेचिराख केली. हे ऑपरेशन राबवताना भारतानं पाकिस्तानातील सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली. त्यानंतर पाकिस्ताननं सीमेवर बेछूट गोळीबार सुरू केला. भारत आणि पाकिस्तानातील वाढलेला तणाव पाहता लष्करातील जवानांनी सुट्टी रद्द करून तात्काळ कर्तव्यावर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. सुट्टी रद्द झाल्यानं लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी नववर हा देशासाठी बॉर्डरवर हजर झालाय. त्यानंतर नववधूनं प्रतिक्रिया देताना ऑपरेशन सिंदूरसाठी माझं कुंकू पाठवतीये अशी प्रतिक्रिया दिली आहे. ही घटना आहे जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील मनोज पाटील यांची. देशसेवेच्या कार्यासाठी भारतीय सैन्यात ते भरती झाले. 5 मे रोजी मनोज पाटील यांचं लग्न झालं आणि लग्नाला 2 दिवस उलटत नाही तोवर भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना तात्काळ ऑन ड्युटी हजर राहण्याचे आदेश आले. 5 तारखेला लग्न झाल्यानंतर 2 दिवसात मनोज पाटील देशसेवेसाठी तात्काळ ड्युटीवर रवाना झाले. अंगावरची हळद ओली असतानाच हातावर रंगलेल्या मेहंदीसह मनोज पाटील हे देशाच्या संरक्षणासाठी तैनात झाले. दरम्यान लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी कर्तव्यावर हजर झाल्यामुळं ते सध्या चर्चेत आहेत. त्यांची पत्नी नाचणखेडे येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी आहे. मनोज यांनी घेतलेल्या या धाडसी निर्णयामुळे सर्वांचं कौतुक होत आहे.